एक धक्कादायक घटना घडली आहे. एक ट्रक ड्रायव्हर कामावर गेला होता. तो मध्यरात्री घरी परतला आणि त्यानं घराचा दरवाजा ठोठवण्यास सुरुवात केली, पण कुणीही दार उघडलं नाही. त्यामुळे तो घराच्या छतावरती चढला. छत तोडून त्यानं घरात डोकावून पाहिलं असता त्याला जबर धक्का बसला. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडलेली आहे बहराईमध्ये. तर त्याचं झालं असं की त्याची पत्नी तिच्या प्रियकरासोबत आक्षेपार्ह स्थितीत होती. हा सर्व प्रकार पाहून तो संतापला. त्यानं पत्नीच्या प्रियकराशी वाद घालण्यास सुरुवात केली. वादावादीवेळी धारदार शस्त्रानं वार करून त्याच्या प्रियकराची हत्या केली. पोलिसांनी आरोपीला अटक केलेली आहे. उत्तर प्रदेशमधल्या बहराईचमध्ये रविवारी रात्री एका व्यक्तीनं त्याच्या पत्नीच्या प्रियकराची धारदार शस्त्रानं हत्या केली आहे. ही घटना केसरगंज पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. पती हालिमनं पत्नीला प्रियकरासोबत नको त्या अवस्थेत पाहिलं. त्यानंतर त्याचं पत्नी आणि तिच्या प्रियकराशी जोरदार भांडण झालं. भांडणावेळी हालिम यानं धारदार शस्त्रानं प्रियकराची हत्या केली. जखमी पती आणि पत्नीला उपचारासाठी मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी प्रकरण प्रकरणाचा तपास सुरू केलाय. हलीम हा एक ट्रक ड्रायव्हर आहे. तो अनेकदा कामानिमित्त घराबाहेर असायचा. रविवारी मध्यरात्री तो अचानक घरी गेला. त्यानं दरवाजा वाजवला, पण बराच वेळ पत्नीनं दरवाजा उघडला नाही. त्यामुळे त्याला संशय आला आणि तो घराच्या छतावरती गेला. छत तोडून त्यानं आत प्रवेश केला असता त्याला पत्नी तिच्या प्रियकरासोबत आक्षेपार्ह स्थितीत आढळली. हे पाहून तो संतापला आणि त्यानं दोघांना बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. हा वाद विकोपाला पोहोचला आणि पतीनं धारदार शस्त्रानं युवकाची हत्या केलेली आहे. एस पी शहर कुशवाह यांनी या प्रकरणाबाबत माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलं की हलीम नावाच्या तरुणाला अटक करण्यात आलेली आहे. हत्याच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिला आणि आरोपी पती पोलिसांच्या ताब्यात असून त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. तरुणाचा मृतदेह ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपी हा शेजारच्या गावातला रहिवासी होता. पोलीस सध्या या प्रकरणाचा सखोल तपास करतायत.